नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता सूरज चव्हाणने काही दिवसांपूर्वी त्याच्या होणाऱ्या बायकोसोबतचा फोटो शेअर केला होता. या पोस्टनंतर सूरजची बायको कोण असेल हे पाहण्यासाठी चाहते उत्सुक होते. त्यानंतर अंकिताने सुद्धा सूरजच्या गावी गेलेली आणि तिनं सूरजच्या होणाऱ्या बायकोची भेट घेतलेली. अंकितानेही सूरजच्या होणाऱ्या बायकोसोबतचा फोटो शेअर केलेला, पण तिचा चेहरा दाखवला नव्हता. अशातच आता अंकिताने सूरजच्या केळवणाचा व्हिडिओ शेअर केला असून या व्हिडिओमध्ये त्याच्या बायकोची झलक पाहायला मिळते. व्हिडिओच्या सुरुवातीला अंकिता म्हणते की लग्नाची तयारी सुरू झालीये, मग केळवण तर असणारच ना, बघायचं कोणाचं आहे चला, असं म्हणत अंकिताने सूरजच्या पत्नीची झलक दाखवली आहे. सूरज चव्हाणच्या बायकोचं नाव संजना असून अंकिता वालावलकरने नुकतंच दोघांचं केळवण केलं. यावेळी सूरजने संजनासाठी आणि संजनाने सूरजसाठी उखाणा घेतला आहे. उखाणा घेत सूरज म्हणतो, बिग बॉस जिंकून झालं माझं स्वप्न पूर्ण, संजनाचं नाव घेतो, आता करीन लग्न. पुढे संजनाने सूरजसाठी उखाणा घेतला आहे. संजना म्हणते, बिग बॉसचा विनर झाला माझ्या प्रेमात सायको, सूरज रावाचं नाव घेते, मीच त्यांची होणारी बायको. अंकिताने सूरज आणि संजनाच्या केळवणाची तयारी खूप चांगल्या पद्धतीने केली होती. यावेळी अंकिताने फुलांची सजावट केली असून सूरज आणि संजनासाठी पुरी भाजीचा बेत केला होता. अंकिताच्या या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी अभिनंदन सूरज दादा, अभिनंदन सूरज भावा, भावी आयुष्यासाठी खूप शुभेच्छा, कधी आहे लग्न, क्या बात है, अभिनंदन अशा कमेंट्स करत सूरजचं अभिनंदन केलं आहे.